Amravati शहरात दुचाकी चोरीच्या अनेक घटना घडल्या. अशातच दुचाकी चोरट्याच्या शोधात असताना फ्रेजरपुरा डीबी पोलिसांना मोठे यश आले. पोलिसांनी दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून तब्बल तीन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. फिर्यादी विकास सीताराम सावलकर, वय एकवीस वर्ष, राहणार ग्राम काळापांढरी, चिखलदरा यांची दुचाकी सात मे रोजी बिच्चू टेकडी परिसरातील राहुल नगर गेट जवळून चोरी गेली होती. याच तपासात फ्रेजरपुरा डीबी पोलीस असताना ताब्यात घेतलेल्या चोरट्यांकडून अनेक दुचाकी चोरीच्या घटना उघडकीस आल्या. पोलिसांनी आकाश उर्फ कोबरा विनोद कंगाले, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आदिवासी नगर, अमरावती, श्रुतिक उर्फ मेहरा अशोक चव्हाण, वय वर्ष एकोणतीस, राहणार सिद्धूनगर या दोघांनाही मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. दोघांनी दुचाकी चोरल्याची कबुली देऊन इतर चोरीची सुद्धा कबुली दिली आहे. चोरट्यांनी वेगवेगळ्या परिसरातून दुचाकी चोरी करून एकूण सात दुचाकी चोरल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. चोरट्यांनी फ्रेजरपुरा सिटी कोतवालीसह अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दुचाकी चोरी केल्या होत्या. यामध्ये पोलिसांनी सोनी कंपनीचा एलईडी टीव्ही सुद्धा जप्त केला. दोन्ही आरोपीकडून विविध गुन्हे उघडकीस आल्याने त्यांच्याकडून एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट, पोलीस निरीक्षक निलेश गावंडे यांच्या नेतृत्वात डीबी पोलीस प्रमुख P S I Rahul Mahajan, Yogesh Shrivas, Suraj Yadav, Shashikant Gavai, Harish Chaudhari, Roshan Varhade, Jayesh Pariwale, Umesh Chulpar यांनी केली.